नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल यशोमार्गवर. विद्यार्थी मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अ, अध्यापनाच्या पद्धतीचे दोन प्रकार अभ्यासलेले आहेत, शिक्षक प्रधान पद्धती आणि विद्यार्थी प्रधान पद्धती. एका व्हिडिओमध्ये आपला हा चॅप्टर झालेला आहे एवढा. पण आता या व्हिडिओमध्ये आपल्याला राहिलेला भाग पाहायचा आहे. त्यामध्ये तिसरी जी पद्धत आहे किंवा तिसरा जो प्रकार आहे त्या प्रकाराच्या पद्धती पाहायच्या आहेत. ठीक आहे, आशय प्रधान पद्धत आपली राहिली होती, त्याची आपण यामध्ये डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. ठीक आहे, आशय प्रधान पद्धतीचे एकूण दोन प्रकार आहेत. ठीक आहे, एकूण दोन प्रकार आहेत. कोणती एक आहे udgami paddhat आणि दुसरी अवगामी पद्धत आहे. आता आता आपण लागलीच पाहू udgami paddhat म्हणजे काय. त्याआधी शिक्षक प्रधान पद्धतीचे सहा आणि या विद्यार्थी प्रधान पद्धतीचे सहा, हे सहा सहा जे प्रकार आहेत एका व्हिडिओत झालेले आहेत. त्या व्हिडिओला तुम्ही पाहून घ्या पाहिलं नसेल तर. <clears throat> आणि याच्यामध्ये आता आपल्याला आशय प्रधान पद्धती पाहायची आहे. ठीक आहे, udgami paddhat. udgami paddhat ही जी आहे ती मांडलेली आहे रॉजर बेकन यांनी. कोणी मांडलेली आहे? Roger Bacon. जशाला तसा प्रश्न येतो आपल्याला याच्यावर, जशाला तसा प्रश्न पडतो. रॉजर बेकन यांनी ही पद्धत मांडलेली आहे. आणि प्रश्न कसा विचारला जातो आपल्याला, udgami paddhat खालीलपैकी कोणत्या तत्ववेत्याने मांडलेली आहे किंवा कोणत्या शास्त्रज्ञाने मांडलेली आहे असा प्रश्न येतो आपल्याला. त्यामध्ये रॉजर बेकन हे एक नाव असणार. जो पर्याय योग्य वाटला तो टिक करायचा, रॉजर बेकनचा मार्क घ्यायचा. दुसऱ्या टाईपचा प्रश्न येतो, रॉजर बेकन यांनी खालीलपैकी कोणत्या पद्धतीचा शोध लावला किंवा कोणती पद्धती मांडली. त्यामध्ये मग असते शिक्षक प्रधान पद्धती, विद्यार्थी पद्धती, काय आशय प्रधान पद्धतीचा एखादा प्रकार टाकून दिला जातो त्यामध्ये. आणि मग ज्या ठिकाणी udgami paddhat आहे ते आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न कसाही फिरून फिरून विचारला जातो, आपल्याला डिटेल कन्सेप्ट आधी क्लिअर करून घ्यायची असते. ठीक आहे, भूकंपट्टी नाही करायची, अंडरस्टँडिंग करून घ्यायची, मुद्दा समजून घ्यायचा. tet मध्ये मार्क पडणार म्हणजे पडणार. तुमचा स्कोअर तर मी सांगतो एकशे वीसच्या जवळपास गेला पाहिजे. एक एक महत्वाचा जो डिटेल आहे तो आपल्याकडं जमा करून घ्यायचा, हळूहळू हळूहळू अभ्यास करायचा, घाई नाही करायची जास्त, जास्त घाई संकटात नाही. ठीक आहे, म्हणून उद्गामी पद्धतीचे जे प्रणेते आहेत ते कोण आहेत? रॉजर बेकन हे आहेत. ठीक आहे, <clears throat> udgami paddhat, उद्गामी या शब्दाचा जो अर्थ आहे, उद्गामी शब्दाचा अर्थ आहे वरच्या बाजूला जाणे. ठीक आहे, उद्गामी म्हणजे वरच्या बाजूला जाणे, वरच्या बाजूला जाणे. ठीक आहे, या पद्धतीमध्ये काय केलं जातं, विद्यार्थ्यांना सुरुवातीला उदाहरणं दिले जातात. काय केले जातात? उदाहरणं दिलेले असतात. ठीक आहे, अवघडाकडून सोप्याकडे, याचं काय आहे, अवघडाकडून सोप्याकडे, अवघडाकडून सोप्याकडे.
अशा प्रकारे ही पद्धत आहे udgami paddhat. ठीक आहे, म्हणजे सुरुवातीला विद्यार्थ्यांना देतात उदाहरणं देतात. ठीक आहे, उदाहरणं दिले की मग त्या उदाहरणं वेगवेगळ्या प्रकारचे देऊन त्यांना सोडवायला सांगायचं. ही उदाहरणं त्यांना सोडवायला दिल्याच्या नंतर ते स्वतः कृतिशील होतात आणि त्यावर उत्तर काढण्याचे प्रयत्न करतात. आणि त्यामुळं काय होणार, त्यामुळं जे उत्तर निघतील ते समाधानकारक असल्याच्या नंतर विद्यार्थ्यांच्या मनाला आनंद उत्पन्न होईल आणि त्यामधून त्यांचं शिक्षणामध्ये लक्ष लागेल, अभ्यासामध्ये लक्ष लागेल. ठीक आहे, आणि udgami paddhat अशा प्रकारे आपण या ठिकाणी सांगू शकतो. त्यानंतर दुसरा प्रकार आहे अवगामी पद्धत. अवगामी पद्धत, ठीक, अवगामी पद्धत. अवगामी पद्धत म्हणजे काय, याच्या एकदम विरुद्ध. अवगामी म्हणजे वरून खाली. याच्यामध्ये आधी सूत्र दिलेले असतात, आधी सूत्र समजून सांगावी लागतात. ठीक आहे, आधी सूत्र सांगावं लागतं समजून, आणि सूत्र सांगितल्याच्या नंतर मग त्यांना सोपी उदाहरणं द्यावी लागतात. सोपी उदाहरणं, सोपी उदाहरणांची काठिण्य पातळी वाढवत वाढवत घेऊन जायची आणि मग अवघड उदाहरणं विचारायची. अवघड उदाहरणं म्हणजे हे सोप्याकडून अवघड, त्यालाच म्हणतात अवगामी पद्धत, आणि अवघडाकडून सोप्याकडे त्याला म्हणतात udgami paddhat. आता रॉजर बेकन यांनी udgami paddhat अस्तित्वात आणली, तर मग अवगामी पद्धतीचा शोध कोणी लावला? तर अवगामी पद्धतीचा शोध आहे तो अरिस्टॉटल यांनी लावला. अरिस्टॉटल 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 यांनी त्याचा शोध लावला. ठीक आहे, हे दिसत आहे की नाही एक मिनिट पाहतो मी, एवढ्या खालचा भाग दिसत आहे का? ओके, दिसत आहे. तर याचा शोध कोणी लावला? अरिस्टॉटल यांनी लावला. ठीक आहे, यामध्ये आधी सुरुवातीला विद्यार्थ्यांना सूत्र दिली जातात, गणितामधली सूत्र असतील. या पद्धतीनं शिकवत असताना आपल्याला कोणता भाग, गणित विषय शिकवावा लागतो, गणित शिकवायला सोपं जाते. त्यानंतर विज्ञानमध्ये रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स, ठीक आहे, भौतिकशास्त्र, केमिस्ट्री आणि मॅथ या विषयांसाठी अवगामी पद्धत अतिशय महत्त्वाची आहे. यावर निर्माण होणारे प्रश्न बघा आपल्या टीईटीच्या अनुषंगाने. अवगामी पद्धतीचा शोध कोणी लावला? अरिस्टॉटल यांनी लावला. दुसरा प्रश्न, अरिस्टॉटल यांनी खालीलपैकी कोणत्या पद्धतीचा शोध लावला? त्याच्यामध्ये अवगामी पद्धत असणार, udgami paddhat असणार, चर्चा पद्धत असणार वगैरे वगैरे, है ना. तर अरिस्टॉटलने लावला अवगामी पद्धतीचा शोध. udgami पद्धतीचा शोध लावला रॉजर बेकन यांनी. ठीक आहे, याच्यावर तयार होणारा तिसरा प्रश्न, तिसरा प्रश्न म्हणजे काय?
अवगामी पद्धतीमध्ये किंवा अवगामी पद्धतीच्या मदतीने तुम्ही कोणत्या विषयांना व्यवस्थित शिकवू शकता किंवा मदतशीर आहे? मग त्यामध्ये गणित, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र याला देतील अ ब क, है ना, अ ब क. पर्याय देतील एक नंबरचा पर्याय फक्त अ, दोन नंबरचा पर्याय अ आणि ब, तीन नंबरचा पर्याय फक्त क, चार नंबरचा पर्याय अ ब क वरीलपैकी सर्व. जे पर्याय तुम्हाला योग्य वाटते त्याला क्लिक करायचं, झालं आपलं उत्तर. अशा प्रकारे आपल्याला प्रश्न सोडवायला सोपे जातात. डिटेलमध्ये अभ्यास करायचा. अवगामी पद्धतीचा शोध लावला अरिस्टॉटलने, उद्गामी पद्धतीचा शोध लावला रॉजर बेकन यांनी. ठीक आहे. अवघडाकडून सोप्याकडे जाणारी पद्धत आहे उद्गामी पद्धत, आणि अवगामी पद्धत जी आहे ती कशी सोप्याकडून अवघडाकडे जाणारी पद्धत आहे. ठीक आहे. या ठिकाणी आपल्याला असं सांगता येते या ठिकाणी अवगामी पद्धतीचं सुद्धा. ठीक आहे. डिटेलमध्ये आणखी जास्त काही माहिती नाही याबद्दल. तुम्हाला एवढं जरी तुम्ही केलं तरी तुम्हाला यामध्ये भरपूर मार्क पडतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अध्यापनाची जी सूत्र आहेत, अध्यापनाची सूत्र यावर व्हिडिओ घेऊन यायचा आहे. ठीक आहे. अध्यापनाची सूत्र किंवा अध्यापनाची सूत्रे, ठीक आहे, अध्यापन सूत्र जी आहेत त्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यावरचे प्रश्न कसे असतील ते सुद्धा मी त्या तुम्हाला त्याच्यामध्ये विश्लेषण करून सांगणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर एकदा लाईक करा आणि व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.